नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ. स्वाती शैलेंद्र मेटे यांनी veernayak न्यूज चॅनेलला दिलेल्या खास मुलाखतीत शहराच्या विकासाचा स्पष्ट व सर्वसमावेशक रोडमॅप मांडला. मेटे म्हणाल्या, चांदूर रेल्वेचा चौफेर विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. हा विकास लाडके आमदार प्रतापदादा अडसड यांच्या सक्षम मार्गदर्शनाखाली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या नेतृत्वात निश्चितच वेगाने होईल. त्यापुढे म्हणाल्या, महिला सुरक्षितता, शहर स्वच्छता, शुद्ध पाणी पुरवठा, मजबूत रस्ते, नाली व स्ट्रीट लाईट व्यवस्था, आरोग्य सुविधा, डिजिटल सेवा आणि नागरिक अनुकूल प्रशासन ही आमची प्रमुख प्राधान्याची क्षेत्रे असतील. युवकांसाठी रोजगार निर्मिती, महिलांसाठी कौशल्य विकास तसेच आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्याबाबतही त्यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केल्या. मेटे यांनी नागरिकांना आवाहन करत सांगितले, तुमचा विश्वास आणि आमदार प्रतापदादा अडसड, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अमरावती जिल्हा पालकमंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांचे मार्गदर्शनने चांदूर रेल्वे शहराचा विकास नक्कीच नवीन उंचीवर जाईल.
नमस्कार, मी सौ स्वाती शैलेंद्र मेटे. मला भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केली आहे. माझा प्रचाराला सुरुवात झालेली आहे. सर्व महिला एकत्रितपणे येऊन माझ्या जोरात प्रचाराला मदत करत आहे आणि तसेच शहरातील नागरिकही भाजप पक्षावर खुश आहे, कारण दादा नगरपालिका भाजपच्या अंडर नसतानाही शहरात दादांनी बरेच विकासात्मक कामे केलेली आहेत. त्यामुळे शहरातले लोक विचारपूर्वक मतदान करतील असा मला विश्वास आहे, कारण त्यांनी विचारपूर्वक मतदान केले तरच या शहराचा विकास होईल. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला जर त्यांनी भरघोस मतांनी निवडून दिले तर चांदूर रेल्वे नगर परिषद पूर्ण चांदूर रेल्वेचा चेहरा मोहरा बदलून टाकणार आहे आणि विकासात्मक कार्याला चांगली सुरुवात होणार आहे. आणि तसेच कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेली कामे आहेत ते अतिशय उत्कृष्टपणे आमदार प्रतापदादा अडसड यांच्या माध्यमातून पूर्ण होतील. कित्येक वर्षाचे रखडलेले कामेही पूर्ण होतील आणि तसेच पाणी पुरवठा योजनेला सुरुवात झाली आहे, तेही लवकरच पूर्ण होणार आहे. आणि ज्या शहरात इतके वर्षापासून शुद्ध पाणी पुरवठा योजनाही झाली नाही तेही नगर परिषदच्या माध्यमातून माननीय आमदार प्रतापदादाच्या माध्यमातून व्यवस्थित सुरळीतपणे सुरू होईल. म्हणून चांदूर रेल्वे नगरीतल्या लोकांनी विचार करून मतदान करावे. आणि मी सौ स्वाती शैलेंद्र मेटे नगराध्यक्ष पदासोबतच बाकीही 20 नगरसेवक जे आहेत त्यांनाही भरघोस मताने यशस्वी करावे आणि आम्हाला विकासात्मक कार्याची संधी द्यावी, अशी मी जनतेला नम्र आवाहन करते. धन्यवाद.